नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये संकर्षण कार्यक्रमाला सुरुवात करतो. तिलोत्तमाला विचारतो, काय मावशी, कुणापासून सुरुवात करायची? तिलोत्तमा म्हणते, आमचं शेंडीफळ सोमपासून. संकर्षण म्हणतो, काय सोम, तुम्हाला कुठला पदार्थ आहे? तारा म्हणते, वरण आणि बट्टी. तो म्हणतो, अरे बापरे. आता विचारतो, काय ऐश्वर्या, तुमची पाटी दाखवा. ऐश्वर्या दाखवते. तर तो झुणका भाकरी. अरे बापरे, केवढा अवघड पदार्थ आला आहे. ऐश्वर्या म्हणते, नाही, इझी आहे, जमेल मला. तिलोत्तमा म्हणते, नाही नाही, ते त्यांच्यासाठी इझी आहे ज्या बायका किचनमध्ये जातात आणि काम करतात. तू कधी जात नाही ना किचनमध्ये. आता सगळे स्माईल करतात. ऐश्वर्या म्हणते, मॉम, तुम्ही आता बघाच. तिलोत्तमा म्हणते, जमेल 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 तुला. संकर्षण म्हणतो, पदार्थ काय करायचा? झुणका भाकर. आणि ठेचा तर बोलण्यातच आहे. काय मावशी, आता पुढची जोडी? आता अमृताला विचारतात. अमृता म्हणते, जमेल, मी मध्यंतरी ही रेसिपी बघितली होती. संकर्षण विचारतो, सावली आणि सारंग, बघा तुमच्या पाठीवर काय पदार्थ लिहिला आहे. सावली बघून सारंगला म्हणते, काय आहे? सारंग म्हणतो, जपानीज सुशी. संकर्षण वाचतो, Japanese sushi, oh my god. आता सावलीची फजिती होणार, ह्यामुळे सगळे स्माईल करतात. सावली सारंगला म्हणते, नाही जमणार. सारंग म्हणतो, जमेल, नक्की जमेल. आता पदार्थ बनवायला सुरुवात होते, पण राजकुमारचं मात्र मोबाईलमध्ये लक्ष असतं. तेवढ्यात त्याला फोन येतो. तो ऐश्वर्याला म्हणतो, महत्त्वाचं आहे. ती ती हो हो, घ्या ना. तो आता बाजूला जातो आणि फोनवर म्हणतो, क्यों फोन किया? अच्छा, या पे आना है, ठीक आहे, ये मग. तुझे महागडे गिफ्ट सगळे बंद होणार. पाहिजेत ना महागडे गिफ्ट पाहिजेत ना? नाही नाही, आ जाओ आ जाओ. ठीक आहे. स्माईल करून म्हणतो, बाय. हे सगळं लपून सावली ऐकत असते आणि मनात म्हणते, म्हणजे राजकुमार दादा, मी जे बोलले ते बरोबर होतं का? संकर्षण म्हणतो, टाईम ऑफ, गरमागरम पदार्थ रेडी आहेत, करा सुरुवात. काय मावशी? तिलोत्तमा म्हणते, मला असं वाटतं आपण ऐश्वर्याच्या झुणका भाकरपासून सुरुवात करूया, चालेल? संकर्षण म्हणतो, चला. आता सगळे पदार्थ टेस्ट करत असतात. आता येतो सावलीचा पदार्थ. तिलोत्तमा तोंडाजवळ नेते आणि सावलीकडे बघत असते. सारंग आणि सावली आतुरतेने बघत असतात. आता तिलोत्तमा टेस्ट करते आणि तिला सावलीचा पदार्थ खूप आवडतो. आता संकर्षण टेस्ट करतो आणि त्याच्या भुवया वर जातात. त्याच्या तोंडातून निघतं, वा. आता चंद्रकांत टेस्ट करून म्हणतो, वा सावली. तुम्हाला काय वाटतं, तिलोत्तमा सावलीच्या बाबतीत प्रामाणिकपणा दाखवेल की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.